नमस्कार, मी सतीश पाटील खरात, लिंबेवडगाव, तालुका मंठा, जिल्हा जालना. कलावंत विचार मंच व Kamal film production Nashik यांच्या संयुक्त विद्यमाने भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके, लोककवी वामनदादा करंडक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, कवयित्री बहिणाबाई चौधरी, शाहीर अमन शेख यांच्या जयंती व स्मृती दिनानिमित्त राज्यस्तरीय कलावंत पुरस्कार मला आपण दिला त्याबद्दल धन्यवाद. खरं तर नाट्य कलेचा जो प्रवास तो बालपणापासूनच मला नाटकाची आवड, पण नाटकाची आवड ही झाली का? त्याचं कारण असं आहे की आई बाबा काही मतभेदामुळे माझी आई वडिलांपासून जवळपास 14-15 वर्ष ही दूर होती. मामाच्या गावी म्हणजे आबेगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणी बरंचसं बालपण माझं गेलं आणि तिथे मामाच्या गावी राहत असताना मग तिथे शाळेत पण मी जायचो आणि इतर वेळ जो असायचा तो लेझिम पथक असेल, गणपती महोत्सवासाठी त्या लेझिम पथकामध्ये पण मी भाग घ्यायचो. मग हे सर्व करत असताना मग आता बरेचसे वर्षे मी तिथे राहिलो. खरं तर बरेचसे काही जवळपासचे सवंगडी ते मला जग्या म्हणायचे. त्यावेळेला खरं तर जग्या या शब्दाचा अर्थ मला कळत नव्हता, पण जग्या हा शब्द जो आहे तो की हे जग्या का म्हणत असावे, मी बऱ्याच जणांना तिथे विचारलं, पण त्यांनी त्यावेळेला मला काही सांगितलं नाही की जग्या या शब्दाचा अर्थ काय आहे. मी माझ्या आईला पण विचारायचो, अगं आई, मी बाहेर खेळ खेळत असताना मला माझे माझे मित्र जे आहेत ते मला जग्या असं म्हणायचे, ते काय जग्या या शब्दाचा अर्थ काय आहे? अरे ती म्हणे ते असंच मस्करीमध्ये म्हणताय, त्या त्या गोष्टीचा तू विचार करू नकोस जास्त. परंतु मग माझ्या लक्षात आलं की अरे मला खूप काही व्यक्त व्हायचंय, मला खूप काही करायचंय. मग मी खेळामध्ये माझा सहभाग असायचा, त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये पण असायचा. मग तिथे कसंबसं शिक्षण झालं, त्याच्यानंतर मग मी बाबांच्या गावी म्हणजे मंठा या भागात आल्यानंतर मग इथेही मी नाटकांमधनं भाग घ्यायचो. की मला नेहमी असं वाटायचं की मला मनमोकळेपणानं बोलायचं जर असेल तर मला रंगमंचच हा फार मोठं माध्यम आहे.
मग मी मंठा या ठिकाणी पण नाटकात काम करायचो शाळेमध्ये. मग तिथनं 11वी 12वीसाठी मी औरंगाबादला आलो आणि औरंगाबादमध्ये आल्यानंतर मग तिथून मला कळालं की औरंगाबाद विद्यापीठामध्ये एक वर्षासाठी एक PCC diploma आहे, जे नाटकाचे धडे दिले जातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठामध्ये. मग मी तिथे गेलो. मग तिथे ॲडमिशन घेतल्यानंतर तिथे कळालं की नाटक हे फार एक व्यापक विषय आहे, हा खोलवर आपण समजून घेतला पाहिजे. त्या ठिकाणी प्राध्यापक कुमार देशमुख सर असतील, प्राध्यापक रुस्तुम आचलकाम सर असतील, डॉक्टर लक्ष्मण देशपांडे सर, मग यांचा सहभाग तिथे लाभला. मग तिथेही त्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये मी एकांकिकामध्ये, नाटकांमध्ये मी काम करायचो, अभिनय, दिग्दर्शन, नाट्यलिखाण. आणि एकदा असं झालं की कुमार देशमुख सर म्हटले, नेमकं तुला करायचं आहे काय? म्हटलं सर मला नाटकांमधनंच काम करायचं आहे. तर मग ते म्हणाले की तू पुण्याला जा, पुणे विद्यापीठात प्रवेश घे, तिथे ललित कला केंद्र म्हणून आहे, जे नाटकाचे धडे त्या ठिकाणी दिले जातात आणि तिथनं तुला बघ. मग तिथून मग माझा हा पुण्याचा प्रवास झाला. पुण्यामध्ये गेल्यानंतर लक्षात आलं की ललित कला केंद्र पुणे विद्यापीठामध्ये हे नाटकाचे धडे दिले जातात. मग तिथे मी ॲडमिशन घेतलं. त्या ठिकाणी मग कळालं की अरे नाटकात जर काम करायचं असेल तर त्याचा खोलवर अभ्यास आपल्याला असला पाहिजे, कारण त्या ठिकाणी खूप मोठ्या दिग्गज दिग्गज सरांचा मला सहवास लाभला. मग त्या ठिकाणी मी वाचिक अभिनय, अंगिक अभिनय, सात्विक आणि आहारी अभिनय याचा मी अभ्यास करत राहिलो. मग नाटकामध्ये नाटकाची कथा कशी असायला पाहिजे, नाटकाची संहिता कशी असायला हवी आहे, दिग्दर्शन कशा पद्धतीनं असायला हवं आहे, अभिनय, प्रकाश योजना असेल, संगीत असेल, मग ह्या गोष्टींचा मी त्या ठिकाणी अभ्यास करत राहिलो. आणि तो अभ्यास करत असताना सतत मला जाणवत होतं की एक लिखाण करण्याची आवड पण निर्माण झाली. हां, मग मला लहानपणी जो शब्द नेहमी माझ्या लक्षात राहिलेला जगे ह्या शब्दाचा, त्याचा शोध मी लेखणीच्या माध्यमातून घेत गेलो की मला बोलायचं आहे, मला फक्त प्रचंड व्यक्त व्हायचं आहे, मला काहीतरी बोलायचं आहे. मग अशा पद्धतीनं नाट्य लिखाण करत राहिलो, एकांकिका लिखाण करत राहिलो. मग हे करत असताना रत्नागिरीचा मित्र आहे विनोद निवळकर म्हणून, त्याची ओळख झाली. तो म्हणे अरे आमच्या कोकणामध्ये पण खूप नाट्य चळवळ ही राबवल्या जाते, तिथे असते. मग तिथनं पासआउट झाल्यानंतर मग मी रत्नागिरीकडे गेलो. मग तिथेही थिएटर करत राहिलो. मग तिथे नाट्य शिबिरं असतील, नाट्य लिखाण शिबिरं असतील. मग अशा पद्धतीनं मी वाटचाल कोकणामध्ये जवळपास 5 ते 6 वर्ष केली.
त्या ठिकाणी बराचसा प्रतिसाद, चांगला प्रतिसाद लाभला. मग तिथून कोकणातनं मग परत मी औरंगाबाद म्हणजे मंठा परत ह्या सर्कलला आलो आणि ती गोष्ट शांत बसू देत नव्हती, कारण मला मुंबईचं हे माझं स्वप्न नव्हतंच की मला नाटकाच्या माध्यमातूनच खूप काही करायचंय. म्हणून मग ज्यावेळेला मी मंठा सर्कलला आलो, मग व्यवसाय, शेती आणि आपलं नाटक, मग याच्यातनं जसाही मला व्यवसायातनं वेळ भेटेल तसा मी नाटकाकडे पण काम करायचो. मग हे करत असताना असं वाटायचं की आपल्याकडे जे काही आहे ते आपण इतरांना पण देऊया, म्हणून वेगवेगळ्या शिबिरांचं आयोजन करण्यात आलं. मराठवाड्यामध्ये असेल, पश्चिम महाराष्ट्रात आणि एकंदरीत महाराष्ट्रामध्ये. मराठवाड्यात जवळपास 2,000 ते 2,500 विद्यार्थ्यांचं नाट्य शिबिरं मी घेतले. मग त्यात असं वाटायचं की आतला ग्रामीण भागातला विद्यार्थी हा पुणे मुंबईला जाऊन नाटकाचे धडे घेऊ शकत नाही, आवड प्रचंड आहे. मग मी ठरवलं की कारण आर्थिक गणित पण जुळत नाही, मग तो खर्च भरपूर आहे पुण्याला. मग आम्ही सर्व माझ्या सहकाऱ्यांनी मिळून ठरवलं की आपण नाट्य शिबिरं घ्यायची. मग गाव असेल, तालुका प्लेस असेल, वाडी, तांडा, वाडी, वस्ती या ठिकाणी नाट्य शिबिराचं आयोजन करत होतो. मग यातनं बरेचसे असे विद्यार्थी यायचे की सर आम्हाला हे करायचंय, आम्हाला नाटकातनं ते करायचंय. मग त्यातनं एक ती चळवळ, एक त्याला एक व्यापक स्वरूप आलं आणि मग लक्षात आलं की अरे हो, आपल्याला जे लहानपणापासून जे करायचंय ते हेच क्षेत्र आहे, नाट्यकला क्षेत्र. कारण जो तो शब्द आहे ना तो जग्या, की आपण दुसऱ्यावर अवलंबून राहतो म्हणून आपल्याला ते बोलतात. मग आपण दुसऱ्यावरती अवलंबून नाही राहायचं, आपण आपलं स्वतःच काम करत राहायचं, प्रामाणिकपणे काम करत राहायचं. मग तशी शिबिरं घेतली बरेचशा, मग प्रयोग सुरू केले आम्ही. मग प्रयोगामधनंही लक्षात आलं की अरे हो, आपण प्रयोग जसे पुणे मुंबईला प्रयोग असतात तसेच आपण ह्या सर्कलला करू शकत नाही, कारण नाट्य मंदिर हे कमी अधिक प्रमाणात आहे त्या भागामध्ये. मग आपण ओपन थिएटरला कार्यक्रम करायचा. मग असा ओपन थिएटरलाही भरपूर प्रयोग करण्यात आले. पण एक सतत एक जाणवलं की नाटकाचं जे अभ्यास आहे, जे नाटकाचं जे बीज आहे ते ग्रामीण भागात पोहोचल्या गेलं पाहिजे. कारण कुठलीही कला आणि त्यातली त्यात नाटकाची कला येणं काय की माणूस हा मनमोकळा होतो, तो बोलायला लागतो, तो संवाद करतो तो. म्हणून हे क्षेत्र मला खूप आवडतं, प्रचंड आवडतं. आणि मग नंतर असं काही वेळेला वाटलं की अरे हो, चित्रपट, मग लघु चित्रपटाची निर्मिती केली. मग का की आपला एक विचार पडद्यावर दिसतो कसा, की मग त्याच्यासाठी मग आम्ही 4-5 मित्रांनी एकत्र झालो. मग आम्ही लघुचित्रपट, मग तूट काठी रद्दी, टमरेल मुक्त गाव, किलारी भूकंप, मग अशी लघुचित्रपटाची निर्मिती केली. आणि मग ते पडद्यावर आम्ही म्हणजे टमरेल मुक्त गाव हा बऱ्याच अंशी काही गावात पण तो दाखवण्यात आला. इकडे सप्ताह हा प्रकार आहे ज्याला खूप व्यापक स्वरूप आहे. मग आम्ही सप्ते बघायचो, अच्छा ह्या गावात सप्ताह आहे तर मग आपण तिथे काय करूया, पडदा लावूया आणि तिथे आपण आपल्या लघुचित्रपट दाखवूया. मग टमरेल मुक्त गाव, गाव हे हागणदारी मुक्त झाले पाहिजे म्हणून तो एक मेसेज देण्यासाठी मग आम्ही सप्त्यात जायचो आणि तिथे तो लघुचित्रपट दाखवायचो. त्यालाही खूप छान प्रतिसाद असा भेटायचा. मग असं वाटायचं की बस हे क्षेत्र आपल्यासाठीच आहे. मग असा तो प्रवास एकंदरीत होता आणि खूप काही गोष्टी शिकायला भेटल्या, खूप आनंदही वाटला आणि अजूनही काम करतोच आहे थिएटरमध्ये. परंतु ज्यावेळेला आपण म्हणतो की आपल्या कामाची दखल कोणीतरी घेतं, कौतुक करतं, गौरव करतं, म्हणून मला खूप छान वाटलं की कलावंत विचार मंच व kamal film production Nashik यांनी राज्यस्तरीय कलावंत पुरस्कारासाठी माझी निवड केली. त्याबद्दल सर्व सदस्यांचं, सर्व कमिटीचं मी मनापासून परत एकदा अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो.
रंजू.